खरंच रोज सकाळी झोपेतून उठल्याबरोबर रिकाम्या पोटी तुळशीची पाच पानं खाल्ली तर याचा शरीराला काही फायदा होतो का? या तुळशीच्या कोणत्या गुण आणि कर्माचं वर्णन आपल्या Ayurveda शास्त्रामध्ये सापडतं? या तुळशीचा औषधी म्हणून कोणकोणत्या आजारावर रामबाण उपाय म्हणून ती वापरली जाऊ शकते, याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. बांधवांनो, आज आपण अध्यात्म क्षेत्रामध्ये विष्णूची, विठ्ठलाची आणि श्रीकृष्णाची सुद्धा आवडती जी वनस्पती आहे, जी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये तिला फार महत्त्व दिलं जातं, ती तुळस. ती तुळस Ayurveda शास्त्रामध्ये सुद्धा ती अत्यंत महत्त्वाचं एक रसायन म्हणून तिचं वर्णन सापडतं. आणि ही तुळस जर रोज सकाळी तुम्ही रिकाम्या पोटी तिची पाच पानं खायला लागलात तर त्याचा तुमच्या शरीरावर काय परिणाम होतो हे आता आपण जाणून घेणार आहोत. आणि हे आजपर्यंत तुम्ही कुठेही ऐकलं नसेल अशा पद्धतीची अगदी शास्त्रशुद्ध माहिती तुम्हाला मी आज देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ही तुळस किती महत्त्वाच्या आजारावर काम करते या संदर्भात सुद्धा तुम्हाला अतिशय सखोल अशी माहिती तुम्हाला आज प्राप्त होणार आहे. बांधवांनो, ही तुळस ही तुळस Ayurveda शास्त्रामध्ये रसायन म्हणून वापरली जाते. रसायन म्हणून म्हणजे कसं की जर तुमची रोगप्रतिकार क्षमता कमी झाली असेल, तुमची इम्युनिटी पॉवर कमी असेल तर ही तुळस रोज सकाळी तुम्ही पाच पानं जर खाल्ली तर ही तुमची इम्युनिटी पॉवर वाढवते. ती कोणत्या गुणामुळे वाढवते ते मी सांगेलच, पण ही इम्युनिटी पॉवर कमी झाली आहे का, तुम्ही कुणी पाच पानं कुणी खावीत हे अगोदर पहिल्यांदा आपल्याला माहिती असावं ना. म्हणजे तुमची रोग प्रतिकारक क्षमता कमी झाली आहे हे तुम्हाला कळून घ्यायचं असेल तर पहिल्यांदा ही लक्षणं तुम्हाला लक्षात ठेवायला हवीत की व याची माहिती तुम्हाला असावी. काही एक काम न करता तुम्हाला थकवा येत असेल ना तर तुम्ही तुळशीची पाच पानं खायला लागा. तुम्हाला जखमा झाल्या छोट्या मोठ्या आणि त्या भरायला वेळ लागत असेल तर तुम्ही तुळशीची पाच पानं खाऊ शकता, कारण रोग प्रतिकारक क्षमता कमी असल्याशिवाय ह्या गोष्टी घडत नाहीत. तुम्हाला वारंवार संडास लागते, पोटाचे आजार होत आहेत तर तुम्ही तुळशीची पाच पानं रोज खाऊ शकता. तुमची त्वचा रुक्ष झाली आहे, कोरडी झाली आहे, तुम्हाला केस गळायला लागलेत तुमचे, तर तुम्ही समजून घ्या तुम्हाला इम्युनिटी तुमची कमी झाली आहे आणि ती वाढवण्यासाठी तुम्ही रसायन म्हणून या तुळशीचा वापर, पानाचा वापर करू शकता. ही तुळस म्हणजे हिचे कोणते गुण आहेत की जे इतकी महत्वाची तुम्हाला फायद्याची ठरते? Ayurveda शास्त्रामध्ये तिचं वर्णन, तिच्या गुणांचं वर्णन, तिच्या म्हणजे आजार कोणत्या आजारावर वापरण्यात येते त्याचं वर्णन आलेलं आहे. तुलसी म्हणजे तुळस, कटुका तिक्ता म्हणजे तुळस ही तिखट आहे, कडवट चवीची आहे. हृदयोष्णा म्हणजे ती तुमच्या हृदयाला बळ देणारी आहे, उष्ण आहे. आणि दाह पित्तकृत, ज्यांना खरंच जरा जास्त पित्ताचे आजार असतील त्यांनी फार लांब काळ म्हणजे जास्तीच्या कालावधीपर्यंत ही पानं खायची नाही आहे, कमी कालावधीपर्यंत घ्यायची, कारण ती पित्त वाढवते. पण मग ती कोणकोणत्या आजारावर रामबाण म्हणून वापरली जाऊ शकते? ती तुळस बघा, दीपणी, दीपण, दीपण म्हणजे तुम्हा तुमची जी भूक आहे ना ती वाढवते. पाचन, तुमचं पचन संस्था सुद्धा ती चांगली करते बघा. अनुलोमन, तुमच्या पोट लवकर साफ होत नसेल ती अनुलोमन पोट सुद्धा चांगल्या पद्धतीनं साफ करते. आणि क्रमिघ्न म्हणजे पोटात जर जंत झालेले असतील ते सुद्धा ती मारते. आणि रसायन म्हणून वापरली जाते त्यावेळेस ती जंतुघ्न आहे, दुर्गंधी नाशक आहे. म्हणजे ती दुर्गंधी जर असेल, जखमा व व्रण याच्यावर सुद्धा वापरली जाते. म्हणजे त्वचा रोगावरती सर्वात चांगलं रामबाण औषधी म्हणून तुळस वापरली जाते. मग त्या गचकरण असेल, कुठं खाज असेल, अशा ठिकाणी तुम्ही ही त्वचेवर औषधी म्हणून तिचा स्वरस वापरू शकता. ती पानं चुरगळून तुम्ही त्या ठिकाणी लावली तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचा म्हणजे फायदा होईल. आणि ही तुळस तुम्हाला हृदय आहे, हृदय म्हणजे हृदयाला बळ देणारी ती उत्तेजक आहे. हृदयाला बळ देते म्हणजे ती रक्तशोधक आहे. तुमच्या शरीरामध्ये रक्ताचं शोधन करते ती. शोथ हर आहे म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जर कुठे सूज आली असेल ना तर ती सूज सुद्धा ती कमी करते. आणि विशेष म्हणजे बघा, दीपणी आहे. कुष्ठ, कुष्ठ म्हणजे आता तुम्ही ऐकलं ते त्वचेवरचे आजार. कृच्छ्र म्हणजे काय, तर ती तुमच्या मूत्रवह संस्थेला म्हणजे तुम तिचं बीज बरं का, तिचं बीज जर तुम्ही खिचडी त्याची जर केली, खिचडी टाकलं बी आणि ते खाल्लं तर ते मूत्रालय, तुमच्या मूत्रवह संस्थेचे जेवढे आजार आहेत ती सुद्धा ही तुळस कमी करते.
आणि ही रक्ताचं शोधन करते हो तुमच्या, त्याच्यामुळं ही तुळस अत्यंत महत्वाची सांगितली जाते. आणि पार्श्वशूल जर तुम्हाला चमक निघत असेल पाठीमध्ये तर ही तुळस पाच पानं खाल्ली तर ही चमक सुद्धा कमी व्हायला लागते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ही वातावर आणि कफावर सुद्धा अत्यंत गुणकारी आहे. म्हणजे तुलसी कटुका तिक्ता रद्योषणा पित्तदाहकृत, म्हणजे आणि तिचे कर्म काय सांगितले, कोणकोणत्या आजारावर सांगितली तर दीपन दीपन कुष्ठ कृच्छा आस्र आणि पार्श्वरुक कफ वातजित. कफाचे आजार, वाताचे आजार ही तुळस कमी करते. म्हणजे आता वाताचे जिथे जिथे तुम्हाला वेदना होतात ना ते वाताचे आजार असतात, हे अगदी सरळ धोपट समजून घ्या. तुम्हाला कुठेतरी वेदना चमक निघते तर तुम्हाला वात असू शकतो. आणि कफाचे आजार म्हणजे काय माहिती आहे, तुळस ही सगळ्यात महत्वाची, फार प्राचीन काळापासून तुम्हाला माहिती असेल, ही पारंपरिक माहिती आहे. तुळशीची पानं खाल्ली की खोकला कमी होतो. तुळस ही श्वासावर म्हणजे धाप ज्यांना लागते त्यांच्यासाठी अत्यंत गुणकारी आहे. कास ज्यांना खोकला येतो त्यांच्यासाठी, आणि कफाचे आजार म्हणजे स्थौल्य सुद्धा ती कमी करते, तुमच्या शरीरातली चरबी सुद्धा ती कमी करते. एवढी प्रचंड अशी गुणकारी म्हणजे ही तुळस आज जवळजवळ प्रत्येकाच्या दारात आहे. मग ज्याला वाटतं मला बल हवंय, ज्याला वाटतं माझं सौंदर्य वाढावं, ज्याला वाटतं माझी बुद्धी वाढावी, म्हणजे बल आयुर्प्रज्ञा, बळ वाढतं, प्रज्ञा वाढते, म्हणजे तुमची स्मृती वाढते, आयुष्य वाढतं आणि दीर्घ आयुष्य कारकमय ना ते दीर्घ आयुष्य करते तुमचं. म्हणजे ही तुळस अतिशय महत्वाचं औषधी आणि विशेष म्हणजे रसायन म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता वाढवणारे, आजारापेक्षा आजार न होऊन देणारी, आज प्रत्येकाच्या दारात आहे. रोज सकाळी तिची पाच पानं खा आणि हिचे आयुर्वेदिक पाच जी पानाचे जे चमत्कारिक फायदे शरीरावर होणारे ते मिळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ही माहिती खरंच जर मित्रांपर्यंत नातेवाईकांपर्यंत पोहोचवावी एवढी महत्त्वाची वाटत असेल तर शेअर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.